श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, उद्या आहे विजयादशमी दसरा. मग या दिवशी बघा सोनं खरेदी करण्याला खूप शुभ दिवस आहे असं म्हटलं जातं. म्हणजे आपण कोणत्याही नवीन गोष्टीची सुरुवात करू शकतो उद्या, मुहूर्त बघायची गरजच नाही. मग आता बघा, प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य होईल असं होत नाही. मग अगदी सर्वसामान्य व्यक्तीला परवडेल अशी एक वस्तू आहे, ती आपल्याला उद्या आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायची आहे. अगदी सोनं आणलंय आपण, त्या वस्तूचं तितकं महत्त्व आहे. तर मग ती कोणती वस्तू आहे आपल्याला घरी आणायची आहे, त्याची सेवा काय करायची आहे, याबद्दलच आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. बघा, आपल्याला आता दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय. अगदी 9 दिवस नवरात्र, नंतर म्हणजे नवरात्रीची सांगता दसरा हा सण असतो. मग या दिवशी धनाची देवी, शक्तीची देवी आणि विद्येची देवता या 3 देवींचे पूजन केले जाते. महालक्ष्मी, सरस्वती आणि महाकाली. मग आपल्याला बघा काय करायचं आहे, महालक्ष्मीला अतिशय प्रिय म्हणजे लक्ष्मीला, धनाची देवी अतिशय प्रिय असलेली अशी ही वस्तू आपल्याला खरेदी करून आणायची आहे. ती वस्तू आणल्यानंतर तुम्ही अगदी बघा देवघरात महालक्ष्मीचा फोटो, मूर्ती असो किंवा नसो, अगदी आपल्या देवघरात जरी ठेवली ती वस्तू तरी देखील चालेल. इथे बघा मी दिवा लावून घेतलेला आहे, ती वस्तू देखील मी आणलेली आहे. अगदी बघा मी तिची उद्या पूजा करणार आहे, पण तुम्हाला म्हटलं आज पूजा वगैरे करून कशा पद्धतीने पूजा करायची, म्हणजे ती वस्तू आपल्याला अभिमंत्रित कशी करायची याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. बघा आता ती वस्तू म्हणजे आपल्याला घरामध्ये म्हणजे जास्त लांब लावत नाही, पटकन थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. आपल्याला बघा ही कमलगट्ट्याची बी जी आहे ती आणायची आहे. अगदी तुम्ही बघा माळ जरी आणली तरी देखील चालेल. इथे तुम्हाला दिसत असेल हातामध्ये व्यवस्थित लक्षात येणार नाही म्हणून मी इथं ठेवली आहे, तुम्हाला लक्षात येत असेल. ही कमलगट्टा म्हणजे कमळाचं बी, किंवा मग आता बी नाही आणणं झालं आपल्याला, मग जरी आपण आता उद्या कसे उद्या दसऱ्याला अगदी प्रत्येकाच्या घराला झेंडूच्या फुलांची माळ असते म्हणजे असतेच तोरण. मग आपण फुलं घ्यायला जातो, मग तिथं तुम्हाला कमळाचं जरी फुल मिळालं तर तुम्ही कमळाचं फुल जरी आणलं तरी आपण ही वस्तू आणली आहे ना त्याचंच आपल्याला पुण्यफळ मिळेल. मग आपल्याला काय करायचं आहे बघा, ही कमलगट्ट्याची बी आणा किंवा मग तुमच्याकडे श्रीयंत्र वगैरे असेल, आता माझ्याकडे श्रीयंत्र आहे म्हणून मग माझ्याकडे ऑलरेडी ही कमळगट्ट्याची जी माळ आहे ती माळ आहे.
माळ देखील आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय अशी ही वस्तू आहे बघा आणि ह्या वस्तू आपल्याकडे असायलाच पाहिजेत. देवघरामध्ये श्रीयंत्र देखील तितकंच महत्त्वाचं आहे. जर तुमच्याकडे समजा देवघरामध्ये श्रीयंत्र नसेल तर तुम्ही अगदी उद्या नक्कीच श्रीयंत्र देखील खरेदी करून आणू शकतात. बघा, माता लक्ष्मीचं आसन आहे. ज्या घरामध्ये श्रीयंत्र आहे त्या घरामध्ये कशाचीच कमतरता पडत नाही आणि आर्थिक अडचणी देखील तुमच्या जीवनामध्ये भासणार नाहीत. आता ही कमलगट्ट्याची बी आणल्यानं आपल्या जीवनातील ज्या काही नकारात्मकता, दारिद्र्य, आपल्याला ज्या काही समस्यांना सामोरं जावं लागतं तर ते सामोरं जावं लागणार नाही. ही कमळगट्ट्याची बी आपल्याला आणायची आहे. आता ह्याची आपल्याला पूजा करायची आहे. बघा, मी ह्याला स्वच्छ धुवून वगैरे घेतले. माळ तर आहे माझ्याकडे ऑलरेडी. मी श्रीयंत्र आहे बघा इथे तुम्हाला दाखवते, फुल ठेवलेले आहे. श्रीयंत्राची माळ मी तुम्हाला दाखवण्यासाठी बाजूला घेतलेली आहे काढून, कारण की श्रीयंत्राभोवती माळ ही असावाच लागते कमळगट्ट्याची, त्याशिवाय श्रीयंत्र पूर्णच होत नाही. मग बाजूला घेतली आता मी काढून. आणि ही एक बी, अशाच बिया आहेतच माझ्याकडे 4-5. मग ही एक आपण आता उद्या पूजा करणार आहोत, उद्या दसऱ्याच्या दिवशी. आपल्याला बघा आता ही स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतलेली आहे. यानंतर काय करायचं आहे बघा, इथे आहे बघा हळद आणि कुंकू आणि आपल्याला अजून तूप देखील लागणार आहे. हे बघा इथं मी मिक्स करून घेतलंय, तुम्हाला दाखवते. हळद कुंकू हे मिक्स करून घेतलंय आणि आपल्याला एका डिशमध्ये स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. हळद, कुंकू आणि तूप मिक्स करायचंय आणि डिशमध्ये स्वास्तिक काढून घ्यायचंय. हे बघा इथे मी तुम्हाला दाखवते, डिशमध्ये स्वास्तिक देखील मी काढून घेतलेला आहे, तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला या डिशमध्ये स्वास्तिक काढून घेतलेला आहे. 4 डॉट आहेत, अगदी बाजूने ह्या लाईन देखील दिलेल्या आहेत, पण डिशमध्ये त्या साईडला गेलेल्या आहेत. बघा तुम्हाला दाखवते मी, असं दिसले असतील तुम्हाला. आता यावरती आपल्याला काय करायचं आहे बघा, आता तुळस म्हणजेच लक्ष्मी देखील आहे आणि तुळस आपण आता हे कमळगट्ट्याची माळ देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. मग आपण ही तुळस इथं ठेवायची आहे बघा. आता स्वास्तिक काढलेला आहे, आपल्याला काय करायचं आहे, मी तुळस ठेवली. आता तुळशीच्या पानाला आणि स्वास्तिकला देखील आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे कमळगट्ट्याचं जे आपण बी आणलं आहे ते ठेवायचं आहे. आता यावरती आपल्याला अक्षदा देखील ठेवून घ्यायच्या आहेत. अगदी तुम्ही मूठभर ठेवल्या तरी देखील चालेल. आता अक्षदांना खूप महत्त्व आहे बघा. एक जरी हा तांदूळ असला तरी देखील तो अखंड आहे, त्याचं नावच त्यामुळे त्याला अक्षद आहे. आपण पूजेमध्ये बघा कधीही वापरताना तांदूळ म्हणत नाहीत, अक्षदाच म्हणतो. आता ही बी जी आहे ते आपल्याला यावरती ठेवायची आहे या पद्धतीने.
आता बघा, आपण ह्या कमळगट्ट्याच्या बिला देखील हळदी कुंकू वाहून घेऊयात आणि त्यानंतर आपल्याला दिव्यानं देखील ओवाळून घ्यायचं आहे. इथे मी दिवा पण लावून घेतला होता, हे बघा ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. आता सेवा, कारण की कोणतीही गोष्ट बघा, कोणताही उपाय जर आपण केला तर तो उपाय पूर्ण होत नाही बघा, त्याला सेवाची जोड दिल्याशिवाय. म्हणून मग आपल्याला काय करायचं आहे बघा, अगदी आता मी जर श्रीसूक्तचे पठण करत बसले समजा इथं तुम्हाला, तर मग व्हिडिओ खूप लांब होईल. आणि श्रीसूक्तचे पठण करायचे आहे आपल्याला एक वेळा आणि महालक्ष्मी अष्टकमचे पठण करायचे आहे आपल्याला 11 वेळा. असा आपल्याला सेवा करायची आहे. आणि हे जे आहे कमळगट्टा, अक्षदा, तुळशीचं पान रात्रभर इथंच राहू द्यायचं आहे. दसऱ्याच्या दिवशी तुम्ही कोणत्याही वेळेत हा उपाय करू शकतात, असं काही नियमाचं बंधन नाही. दसरा हा पूर्ण शुभ दिवस आहे, 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त शुभ मुहूर्त मानलं जातं. मग आता हे दुसऱ्या दिवशी उचलायचं, अगदी मी तुम्हाला दाखवते देखील. आणि आपल्याला आता हे देवघर आहे बघा, आता थोडक्यात आपण असं समजू हे दरवाजा आहे आपला आणि समजा बाहेरून ओपन करायचं आहे आपल्याला. या पद्धतीने चौकटीवरती आतल्या बाजूने इथं आपल्याला या सर्व साहित्याची पोटली करून इथं बांधायचं आहे बघा, या पद्धतीने, म्हणजे दरवाजाला बांधायचं आहे. मी तुम्हाला फॉर एक्झाम्पल इथंच देवघराला करून दाखवलं आहे. आता हे सध्या मी इथंच राहू देणार आहे, कारण की उद्या ह्याची आपल्याला पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण ह्याची पोटली दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला पोटली करून ठेवायची आहे. नंतर बघा, जर तुम्हाला वाटलं की ह्यातील कमळगट्ट्याची बी खराब झाली आहे तर नंतर काढा, नंतर तुम्ही ह्याच सेवा करा आणि कमळगट्ट्याची बी आणि तुळशीपत्र ही परत आपण पोटली जी आहे ते आपल्या दरवाजावर बांधून देऊ शकतो. अगदी बघा, आपल्या घरामध्ये कोणत्याच प्रकारची साडेसाती, दारिद्र्य, नकारात्मकता प्रवेश करणार नाही आणि आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी ह्या कसल्याच उद्भवणार नाहीत. हाती घेतलेल्या प्रत्येक कामात यश येईल असा हा प्रभावशाली उपाय आहे. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.